नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत. खऱ्या अर्थाने आपण ज्यांच्यामुळे आपल्या घरी अगदी आनंदात आणि उत्साहित राहतो, त्यांच्यामुळेच आपण आपल्या घरी प्रत्येक सणमध्ये आनंदामध्ये आणि सहकुटुंबासहित आपण चांगल्या प्रकारे आणि आनंदात साजरा करतो. आपल्या घरी ज्यांच्यामुळे आपण आपल्या घरी सर्वजण सुरक्षित आहे, प्रत्येकजण सुरक्षित आहे, मात्र ते सीमेभागावरती रात्रंदिवस आपल्या रक्षणासाठी तटस्थ असतात. ज्यांच्यामुळेच ते म्हणजे आपले फौजी. त्यांच्यासाठी एक छोटंसं एक गीत आपल्यासमोर आम्ही सादर करणार आहोत. मित्रांनो, तुम्ही आपले चॅनल पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. तर चला आपण ऐकूया एक छोटंसं गीत.
कश्मीर की कली मंसूर का चंदन, पढ़ने से पहले आपको हार्दिक हार्दिक अभिनंदन. अनाम वीरा जिथे जाहला तुझा जीवनांत, स्तंभ तिथे ना कुणी बांधला पेटली नवात. स्तंभ तिथे ना कुणी बांधला पेटली नवात. धगधगता समराच्या ज्वाला या देशाकाशी, जळावयास्तव संसारातुनी उठोनिया जाशी. जळावयास्तव संसारातुनी उठोनिया जाशी. अनाम वीरा जिथे जाहला तुझा जीवनांत, स्तंभ तिथे ना कुणी बांधला पेटली नवात. स्तंभ तिथे ना कुणी बांधला पेटली नवात. मुकपणाने तमी लोपती संध्येच्या रेषा, मरणामध्ये विलीन होसी ना भय ना आशा. मरणामध्ये विलीन होशी ना भय ना आशा. अनाम वीरा जिथे जाहला तुझा जीवनांत, स्तंभ तिथे ना कुणी बांधला पेटली नवात. जनभक्तीचे तुझ्यावरीनच उधाणले भाव, रियासतीवर नसे नोंदले कुणी तुझे नाव. रियासतीवर नसे नोंदले कुणी तुझे नाव. अनाम वीरा जिथे जाहला तुझा जीवनांत, स्तंभ तिथे ना कुणी बांधला पेटली नवात.
जरी न गातील भाट डफावर तुझे यशगान, सफल जाहले तुझेच हे रे तुझेच बलिदान. सफल जाहले तुझेच हे रे तुझेच बलिदान. अनाम वीरा जिथे जाहला तुझा जीवनांत, स्तंभ तिथे ना कुणी बांधला पेटली न वात. स्तंभ तिथे ना कुणी बांधला पेटली न वात. काळोखातुनी विजयाचा ये पहाटाचा तारा, प्रणाम माझा तुझला पहिला मृत्यू संजय वीरा. प्रणाम माझा तुझला पहिला मृत्यू संजय वीरा. अनाम वीरा जिथे जाहला तुझा जीवनांत, स्तंभ तिथे ना कुणी बांधला पेटली न वात. स्तंभ तिथे ना कुणी बांधला पेटली न वात. स्तंभ तिथे ना कुणी बांधला पेटली न वात. फूल है गुलाब का कली किस काम की, जो भारत देश से प्यार नहीं करता उसकी जिंदगी किस काम की.
श्री राम जय राम जय राम, श्री राम जय राम जय राम, श्री राम जय राम जय राम, श्री राम जय राम.